पद्मनाभ स्वामी मंदिर जगातील सगळ्यात श्रीमंत मंदिर आहे, ज्याची खजान्याची व्हॅल्यू जवळजवळ 22 बिलियन डॉलर इतकी ठेवली होती. 2011मध्ये मंदिराच्या खाली लपलेले तळघर जेव्हा खोलले गेले तर आतून सोने, हिरे, मोती, माहीत नाही अजून काय काय निघालं असं होतं. परंतु एक वॉल्ट त्यात असं होतं जो आजपर्यंत खोलला गेला नाही मित्रांनो. वॉल्ट बी ज्याच्याविषयी असं म्हटलं जातं त्याला खोलणं एवढं सोपं नाहीये आणि जो पण त्या दरवाजाला खोलण्याचा प्रयत्न करेल त्याच्यासोबत काही ना काही विचित्र भयानक गोष्ट नक्की होणार. आणि ज्यांनी पण त्याला पास्टमध्ये खोलण्याचा प्रयत्न केला होता त्यांच्यासोबत पण दुर्दैवी अशी वाईट घटना झाली होती, ज्याचं बोलणं आपण पुढे करणारच आहोत. आता सध्या या वर्षी आपल्या जवळपास असं काही होत आहे, ज्या वेगवेगळ्या घटना आपल्या जवळपास अशा होत आहे त्या पुढे पाहिलं तर एक असा इव्हेंट ऍड झाला आहे जो 270 वर्षांनंतर झाला आहे. शक्यतो त्याविषयी तुम्हाला माहिती असेल किंवा नाही. या वर्षी 8 जून 2025ला ती घटना पद्मनाभ स्वामी मंदिरामध्ये घडली होती, जी त्या अगोदर या मंदिरामध्ये 270 वर्षापूर्वी झाली होती. आणि ती घटना होती महाकुंभ अभिषेक. हा एक असा ग्रँड धार्मिक इव्हेंट होता ज्यात मंदिराला स्पिरिच्युअली, आध्यात्मिकरित्या पूर्ण प्रकारे रिचार्ज केलं जात होतं. मंदिराच्या एनर्जीला परत ऍक्टिव्हेट केलं जात होतं. आता या अभिषेकला घेऊन लोकांच्या मनामध्ये क्युरिसिटी यामुळे आहे, कारण या महाकुंभ अभिषेकम करण्याची जी प्रोसेस होती ती खूप दिवसापासून चालू होती. परंतु काही अशा घटना होत गेल्या, काही असं बोलणं झालं जे काही या अनुष्ठान करण्याची तारीख याच वर्षी 2025मध्ये निघाली. त्याच वर्षी या वर्षाला घेऊन सगळ्यात जास्त लोक घाबरलेले आहे. तर असे काही पण स्पेक्युलेशन लावले जात आहे, तर काय या वर्षी ती घटना पण होईल जी आजच्या अगोदर नाही झालेली, जसं की वॉल्ट बीचा दरवाजा खोलणं. तिरुअनंतपुरम नावाचा अर्थच हा होत आहे मित्रांनो, भगवान अनंताचं शहर, तोच शेषनाग ज्यावर भगवान पद्मनाभ झोपलेले असतात. आता या मंदिरामध्ये करण्यात येणारी एनर्जी रिॲक्टिव्हेशनची प्रोसेस ही तीन प्रकारची आहे. कुंभाभिषेकम, सुवर्णबंधनम, महाकुंभाभिषेकम. येथील भगवान विष्णूच्या मूर्तीला एक खास प्रकारची पेस्ट लावली जाते मित्रांनो, ज्याला अष्टबंधनम असे म्हणतात. जशी जशी वेळ निघून जात राहते तशी तशी ती आपली ताकद गमावून बसत राहते, त्याला क्रॅक्स येऊन बसतात, ज्याने मूर्तीची स्पिरिच्युअल एनर्जी वीक होत राहते. आणि त्याचमुळे मित्रांनो प्रत्येक 12 वर्षांनी एक वेळ या अष्टबंधनमला लावलं जात असतं. या प्रोसेसला कुंभाभिषेकम असे म्हणतात. जर मूर्तीला स्पेशली गोल्डची जर स्पेस लावली तर त्याच प्रोसेसला सुवर्णबंधनम असे म्हणतात, ज्याची एनर्जी 100 वर्षापर्यंत बनलेली राहते. या वर्षी जी प्रोसेस होती ती महाकुंभाभिषेकमची होती, जी जवळजवळ 250 वर्षानंतर एकदा केली जाते. आणि याचं उद्दिष्ट फक्त मूर्तीची एनर्जी ॲक्टिव्हेट करणं इतकंच नाही राहत, पूर्ण मंदिराच्या स्पिरिच्युअल एनर्जीला ॲक्टिव्हेट करणं इतकं राहत. या महाकुंभाभिषेकममध्ये मंदिराच्या वरचा जो कळस असतो त्याला पवित्र जलाने स्नान केलं जातं मित्रांनो, आणि ते पवित्र पाणी खास चॅनलच्या सहाय्याने सरळ मंदिराच्या मुख्य मूर्तीपर्यंत पोहोचलं जातं. आणि हे मी तुम्हाला फक्त एका लाईनमध्ये सांगितलेलं आहे. ही जी पूर्ण प्रोसेस आहे इतकी सोपी नाही आहे. यात खूप सारे असे विधिमार्ग असतात, खूप सारे स्टेप्स असे असतात. या वर्षी जो विधी झाला आहे त्याची सुरुवात 2017मध्ये चालू झाली होती मित्रांनो. हे काही एक दोन दिवसाचं काम नव्हतं मित्रांनो. 2017मध्ये या कामाची सुरुवात झाली होती, परंतु पुढे परत 2020मध्ये कोरोना आला, त्यामुळे या कामाची प्रोसेस हळूहळू स्लो झाली. परत 2021मध्ये टेम्पलचं रेस्टोरेशन होतं ते चालू झालं आणि सारे जे स्ट्रक्चरल काम होते ते 2025च्या सुरुवातीपर्यंत पूर्ण झाले. तेव्हा पुढे जाऊन मंदिरवाल्यांनी ऑफिशियली अनाऊन्स केलं होतं की महाकुंभ अभिषेकम 8 जून 2025ला होणार आहे. सगळ्यात आधी या मंदिरामध्ये खास ज्योतिषी रिच्युअल केला गेला, ज्याला देवप्रसन्नम असे म्हणतात. यात ॲस्ट्रॉलॉजर हे चेक करतात की भगवान विष्णूची इच्छा काय आहे आणि त्या देवप्रसन्नममध्ये असा एक निष्कर्ष काढला गेला, खरंच या मंदिरामध्ये हे जे काही सगळं रिच्युअल आहे या मंदिराच्या एनर्जीला रिॲक्टिवेट करण्याचं ही प्रोसेस करण्याची वेळ आलेली आहे. मग परत त्यानंतर मंदिराचे जे मुख्य पुजारी आहेत ते आणि एक मोठ्या वास्तू एक्सपर्टने पण मंदिराच्या गर्भगृहाची पाहणी केली. त्यामध्ये पण एक माहिती हाती लागली, मंदिरामध्ये जी विश्वक्सेनाची मूर्ती आहे तिला पण क्रॅक्स पडले आहे आणि ती पण डॅमेज झालेली आहे. आणि हा तर खूप मोठा क्लिअर सिग्नल होता, आता महाकुंभाभिषेकम गरजेचा आहे. या पूर्ण विधीमध्ये मंदिराचा जो मेन सँटम आहे त्यात मोठे मोठे तांदळाचे कळस ठेवले जातात. त्या कळसमध्ये असले तांदूळ खूप खास आणि पवित्र असतात आणि त्यांना खास प्रिझर्व करून ठेवलेलं जात असतं, जे वर्षानुवर्ष टिकून राहते. बेसिकली हा तांदूळ ठेवण्याचा पर्पज हा असतो, जर फ्युचरमध्ये कोणी डिझास्टर असेल तर लोक याला यूज करू शकतील. तर यावेळी या जूनच्या महिन्यामध्ये ही विधी संपन्न झाली. तर त्यावेळेस तेथे पहिले जे कळस ठेवलेले होते जे यावेळेस ते खाली केले गेले, तर त्या प्राचीन कलशमध्ये जे ठेवलेले तांदूळ होते तर ते आजपर्यंत परफेक्टली प्रिझर्व होते मित्रांनो. म्हणजे आज जवळजवळ 3 पिढ्या निघून गेलेले आहेत तरी ते तांदूळ खराब नाही झालेले मित्रांनो. मग परत जो तांदूळ त्या कलशमध्ये ठेवलेला होता ती विधी झाल्यानंतर मग खास ज्या सोन्याच्या कलशमध्ये जे पाणी होतं त्या पाण्याने मंदिराचा अभिषेक झाला. मग जी बाकीची विधी ती संपन्न झाली. हा काही फक्त एक इव्हेंट नव्हता, हा एक once in a generation spiritual moment होता. आणि खास गोष्ट ही पण आहे मित्रांनो, पद्मनाभ स्वामी मंदिर हे काही फक्त धार्मिक स्थळच नाही मित्रांनो, भारतातील सगळ्यात मिस्टरीज आणि श्रीमंत मंदिरांमधून एक आहे, ज्याची अंडरग्राऊंड वॉल्ट्सला घेऊन जगभरामध्ये क्युरियोसिटी जागलेली आहे मित्रांनो. अशा मंदिरामध्ये महाकुंभाभिषेकम होणं खूप मोठी गोष्ट मानली जाते मित्रांनो. आणि या वर्षी झालेला महाकुंभाभिषेकम इतकी मोठी बातमी यामुळे झाली. आणि मागच्या वेळेस ही ग्रँड होळी रिच्युअल झाली होती 270 वर्षापूर्वी. त्यावेळेस त्रावणकोरचे प्रसिद्ध राजा मार्तंड वर्माने या मंदिराला परत बनवून आपली सगळी संपत्ती धनदौलत या मंदिराला समर्पित केली होती. आणि तेव्हापासून आजपर्यंत कधी पण एवढा मोठा रिलिजियस समारोह झाला नव्हता. तर मग एक असा प्रश्न पडतो की काय या खास विधीचा, काय त्या तळघराशी या खास विधीचा काही संबंध तर नाही आहे ना?
हे सुंदर मंदिर किती प्राचीन आहे त्याचं एक्झॅक्ट वर्ष कोणालाच नाही माहिती, परंतु 8व्या किंवा 9व्या शतकाच्या आसपास याचं होण्याचा रेकॉर्ड मिळत आहे. इतक्या वर्षामध्ये हे मंदिर खूप वेळा बनलं आणि रिनोव्हेट पण झालं. परंतु सगळ्यात मोठा बदल झाला होता मित्रांनो 18व्या शतकामध्ये, जेव्हा त्रावणकोरचे सगळ्यात लेजंडरी राजा राजा मार्तंड वर्माने या मंदिराला पूर्ण प्रकारे ग्रँड स्केलवर परत बनवलं होतं. त्यांनी 1733च्या आसपास या मंदिराला पूर्ण प्रकारे रिबिल्ट करण्याची प्रोसेस चालू केली होती. जेव्हा मग 1750मध्ये हे मंदिर पूर्ण प्रकारे तयार झालं, तेव्हा त्यांनी असं काय केलं की लोक त्यांची आज पण आठवण काढत आहे. त्यांनी आपलं पूर्ण राज्य भगवान पद्मनाभला समर्पित केलं. हे खास रिच्युअल होतं ज्याला तिरुपती दानम असे म्हणतात, ज्यात राजाने आपली तलवार जी होती ती पण भगवानच्या चरणी अर्पण केली होती. आणि ते बोलले होते मित्रांनो, आजपासून हा जो सगळा किंगडम आहे तो सगळा आपला आहे. तेव्हापासून त्रावणकोरच्या कोणत्याही राजाने स्वतःला इंडिपेंडेंट रूलर नाही मानलं. ते स्वतःला पद्मनाभ दास असे म्हणत होते, म्हणजे भगवानचे सेवक. आणि ही परंपरा आजपर्यंत चालत आलेली आहे. असं म्हटलं जातं, राजा प्रत्येक दिवस मंदिरामध्ये जात होते आणि मूर्तीसमोर नतमस्तक होत होते आणि हे सिद्ध करण्यासाठी आम्ही राजा नाही, आम्ही तुमचे सेवक आहोत फक्त. या मंदिराचा आर्किटेक्चर आणि डिझाईन तर खास आहेच मित्रांनो, परंतु सगळ्यात खास आहे येथील मूर्ती. भगवान विष्णूची अनंतनाभवर झोपलेली ही मूर्ती आहे आणि ही मूर्ती काही साध्या सुध्या दगडाची नाही बनलेली. ही बनलेली आहे 12,008 शालिका दगडाला जोडून. शालिग्राम फॉसिलाइज सॅक्रेम स्टोन असतात आणि यांना भगवान विष्णूचंच रूप असे म्हणतात. आणि हे स्टोन असतात ते नेपाळच्या रिव्हरमध्येच भेटतात. तर मग मित्रांनो, हे सगळे काही जे स्टोन होते त्यांना येथे आणून एका हर्बल प्लॅस्टरने जोडून त्या प्लॅस्टरला मित्रांनो खास करून काटू सरकरा योगम असे म्हणतात. आणि तेव्हापासून या मूर्तीला तेल आणि औषधी वनस्पतींपासून आणि खास प्रकारच्या रिच्युअलच्या सोबत या मूर्तीला रेग्युलरली ट्रीट केलं जातं. हिची जी ऑर्गॅनिक नेचर आणि स्पिरिच्युअल एनर्जी आहे ना, ती बनलेली राहावी म्हणून. आणि हेच कारण आहे प्रत्येक काही वर्षानंतर अष्टबंधनम सारखे रिच्युअल करणं गरजेचं आहे, म्हणजे मूर्ती पण स्टेबल राहावी म्हणून, स्पिरिच्युअली अलाईव्ह पण राहावी म्हणून. आणि आता बोलणं करूया मित्रांनो या मंदिराची अशी खासियत ज्यांनी सगळं जगाला हलवलं होतं, आणि तो आहे या टेम्पलच्या खाली लपलेला अतिशय खजाना जो ऑल्ट बीच्या आत आहे. या तळघरात असलेल्या दरवाजाला आजपर्यंत कोणीही खोलू नाही शकलं. प्राचीन काळापासून येथील लोकल लोक एकमेकांत बोलणं करत आलेले आहे. येथील जुन्या काळातील राजांचा आणि व्यापाऱ्यांचा खजाना लपलेला आहे जो ऑल्ट बी मध्ये आहे. पण या गोष्टीचा काही सॉलिड प्रूफ नव्हता. परंतु जून 2011 मध्ये ACDEF या 5 ऑल्ट्सला खोललं गेलं. मग तेव्हा जो क्षण समोर दिसला पूर्ण जगाची झोप उडवणारा होता. खूप सारे अँटिक गोल्ड कॉइन्स, देवाच्या मूर्ती, चमचम करणारे हिरे, सोन्याचे दागिने, खूप सारे मौल्यवान वस्तू दिसल्या आणि पोत्यांमध्ये भरलेले जेम स्टोन्स. सगळं काही एकानंतर एक बाहेर येत गेलं. एका इन्व्हेंटरीमध्ये तर सॉलिड गोल्डची 4 फूट उंच भगवान विष्णूची मूर्ती होती, ज्यावर डायमंड्स लावलेले होते. त्यासोबतच एक रॉयल सिंहासन पण होतं जे शेकडो डायमंड्सने सजलेलं होतं. सिंहासन मंदिरामध्ये असलेली 18 फुटाची मूर्ती तिच्यासाठी होतं. काही एक्सपर्टने या खजान्याची किंमत जवळजवळ 1 ट्रिलियन रुपये म्हणजे जवळजवळ 22 मिलियन डॉलर USD सांगितली होती. म्हणजे मित्रांनो, हे मंदिर जगातील सगळ्यात श्रीमंत धार्मिक स्थळ बनलेलं आहे. आणि लक्षात आणा मित्रांनो, जे मिस्टेरियस ऑल्ट बी आहे तो अजून पण बंद आहे. या ऑल्ट्सला कल्लरा बी पण या नावाने पण ओळखलं जातं आणि याच वॉल्ट्सला घेऊन खूप साऱ्या कहाण्या जोडलेल्या आहेत. याचा दरवाजा आहे तो प्युअर लोखंडाचा बनलेला आहे आणि त्यावर नागांच्या आकृत्या बनलेल्या आहेत, ज्याला खूप लोक असे वॉर्निंग सिग्नल असे म्हणतात, वॉर्निंग सिम्बल असे म्हणतात. येथे मंदिराची परंपरा सांगत आहे, हे भगवानचं पर्सनल वॉल्ट आहे आणि या वॉल्टचं प्रोटेक्शन काही डिव्हाइन एनर्जी करत आहे मित्रांनो, असं वाटतं मला. एक खूप प्रसिद्ध मान्यता आहे, या दरवाजाला नागबंधनम मंत्राने सील केलेला आहे, म्हणजे एक खास प्रकारच्या सरपंड एनर्जीच्या साहाय्याने सील केलेला आहे. आणि या दरवाजाला तोच खोलू शकतो ज्याला पॉवरफुल गरुड मंत्राचं नॉलेज असेल. जर प्रॉपर नॉलेज विना याला खोलण्याचा जर प्रयत्न केला तर खूप भयानक परिस्थिती उद्भवू शकते. आणि याशी जोडलेली एक घटना सांगितलेली जाते मित्रांनो. 1930मध्ये काही लोक या दरवाजाला खोलण्यासाठी गेले होते. त्याच क्षणी त्यांना असं वाटलं, दरवाजाच्या मागून समुद्राच्या लाटांचा असा भयानक आवाज येत आहे आणि तेथील सगळे लोक घाबरून तेथून पळाले. या दरवाजाला खोलण्यासाठी गेलेल्या काही मिस्टेरियस ऑफिसरची डेथ पण झालेली आहे. परंतु त्या शेवटी वॉल्ट्समध्ये नेमकी आहे तरी काय? एक्सपर्टचं म्हणणं आहे, वॉल्ट्स बी मध्ये तो खजाना आहे जो बाकी 5 वॉल्ट्समध्ये भेटलेल्या खजान्यांपेक्षा खूप जास्त आहे. आणि तेथे फक्त पैसाच नाही मित्रांनो, म्हणजे काही तेथे रेअर गोष्टी पण असू शकतात, म्हणजे काही एशियंट सिक्रेट बुक्स, देवदेवतांचे वेपन्स किंवा काही अशा जुन्या डिव्हाइसचं सिक्रेट आणि रामायण आणि महाभारतमध्ये ज्यांचा काही असा उल्लेख झाला आहे अशा गोष्टी पण असू शकतात. म्हणजे एक्झॅक्टली तेच वेपन ज्यांचा रामायण आणि महाभारतमध्ये उपयोग झालेला आहे. 2011मध्ये जेव्हा हा खजाना समोर आला मित्रांनो, तेव्हा पूर्ण देशामध्ये एक मोठी लीगल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह तणावग्रस्त वातावरण झालं होतं. नक्की हा पैसा कोणाचा आहे, देशाचा आहे की मंदिराचा आहे, म्हणजे त्या राजाच्या वंशजांचा आहे की जे या मंदिराला ते आत्ता सांभाळतात. पहिलं कोर्टाने हा सगळा मॅटर कमिटीच्या आत दिला. एवढं पण डिसाईड झालं होतं या संपत्तीचा थोडाफार हिस्सा पब्लिक वेलफेअरमध्ये पण वापरावा जावा. मग त्रावणकोरची जी रॉयल फॅमिली होती त्यांनी लिगल फाईट चालू केली. त्यांचं असं म्हणणं होतं, या मंदिराचा सगळा खजाना आहे तो ते शतकांपासून त्यांच्याच देखरेखीमध्ये राहिलेला आहे आणि त्यांचे पूर्वज जे होते राजा मार्तंड वर्मा, त्यांनी 1750मध्ये आपली सगळी संपत्ती या मंदिराला दान केली होती. मग 2020मध्ये सुप्रीम कोर्टाने त्यांचं बोलणं स्पष्टपणे सांगितलं, त्रावणकोरची जी रॉयल फॅमिली आहे त्यांचं योगदान नजरेआड केलं नाही जाऊ शकत. त्यामुळे कोर्टाने निर्णय दिला मित्रांनो, त्या मंदिराचे जवळजवळ सगळेच अधिकार रॉयल फॅमिली जवळच राहतील, फक्त एका कंडिशनवर. सुप्रीम कोर्टाचे अपॉइंटेड ऑब्झर्वर पण नेहमी त्या खजान्याची सुरक्षा करतील. त्यामुळे आज पण तो मूल्यवान खजाना मित्रांनो ऑल्ट बी मध्ये टाईट सिक्युरिटीमध्ये ठेवलेला आहे. ना त्या खजान्याला कुठे न्यायचं आहे ना कुठे विकायचं आहे, फक्त वाट पाहायची आहे ऑल्ट बीच्या खोलण्याची, त्या सिक्रेट प्रोसेसचा ज्याने हा लोखंडाचा मजबूत दरवाजा खोलण्यास सोपं जाईल. तर मला असं म्हणायचं आहे मित्रांनो, 8 जून 2025ला झालेल्या महाकुंभ अभिषेकन आणि सगळ्यात जास्त मिस्टेरियस ऑल्ट बीचं खोलण्याशी काही संबंध असू शकतो का?
कारण 2011मध्ये जेव्हा ट्रेजर खोललं होतं त्याच्या काही हप्त्यानंतरच मित्रांनो देवप्रसन्नम झालं होतं. खास ज्योतिषी रिडिंग केली होती मित्रांनो, त्यात साफ साफ इशारा भेटला होता की भगवान पद्मनाभ यांना पाहिजे आहे या मंदिराचा परत अभिषेक व्हावा, या मंदिराची एनर्जी आहे ती परत ॲक्टिवेट करता यावी. तर त्यावेळेस पण असं बोलणं चालू झालं होतं मित्रांनो. एक्झॅक्टली या मंदिरामध्ये ट्रेजरचं खजान्याचं मिळणं आणि या मंदिराच्या महाकुंभ अभिषेकमचा पण सिग्नल मिळणं. तर आता मित्रांनो 2025मध्ये महाकुंभ अभिषेकम सोबत मंदिराच्या रिॲक्टिवेशनची जी प्रोसेस आहे ती पूर्ण झालेली आहे. त्यामुळे आता सांगण्यात येत आहे मित्रांनो, तर भगवान विष्णू पण आता पूर्ण प्रकारे संतुष्ट झाले आहे आणि आता मंदिर पण स्पिरिच्युअली चार्ज झालं आहे आणि त्यामुळे आता म्हटलं जातं ऑल्ट बी पण लवकर खोललं जाणार. त्यामुळे मित्रांनो आपल्याला पुढे हेच पाहायचं आहे, पुढे नेमकी काय होतं ते. तर या वर्षी आपण या मंदिरामध्ये खूप गोष्टी झालेल्या पाहिल्या मित्रांनो. तर बघूया पुढे हा दरवाजा खोलतो की नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खाली कॉमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा आणि नसेल आवडला तर डिसलाईक करा. Thank you your valuable time देण्यासाठी.